कायदा नरिमन पॉईंटला तर अध्यक्ष कुलाब्याला. जितेंद्र आव्हाडांकडून नार्वेकरांच्या निकालाची चीरफाड. आपल्या सोयीचा निकाल कसा द्यायचा हे देशात कोणाला शिकायचं असेल तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे त्याचे क्लासेस घेऊ शकतात. आमदार अपात्रता, विधिमंडळातील बहुमत, दहावे परिशिष्ट याबाबतच्या कायद्यांचा विचार करायचा झाल्यास राहुल नार्वेकर यांनी आज दिलेल्या निकालाचे वर्णन म्हणजे कायदा नरिमन पॉईंटला अध्यक्ष कुलाब्याला असे करता येईल, अशा शब्दात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालाची चिरफाड केली. निवडणूक आयोग म्हणतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वाद एक दोन हजार एकोणीस साली सुरू झाला होता, तर विधानसभा अध्यक्ष म्हणतात की एकोणतीस जून दोन हजार तेवीसपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वादच नव्हता, तोपर्यंत शरद पवार हेच नेते होते. राष्ट्रवादीतील नेतृत्वाचा वाद तीस जून रोजी सुरू झाला, पण अध्यक्ष ज्या तीस जूनचा उल्लेख करत होते त्यांना मी सांगू इच्छितो, एक जुलै दोन हजार तेवीसला ajitpawar यांनी विरोधी पक्षनेते म्हणून राज्य सरकारवर टीका केली होती. समृद्धी महामार्गावर ब्रिज पडला त्या मुद्द्यावरून तत्कालीन विरोधी पक्षनेते ajitpawar यांनी सरकारला लक्ष्य केले होते. त्यानंतर तीन जुलैला अजित पवारांना प्रसारमाध्यमांनी विचारले होते, तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण? त्यावर ajitpawar यांनी त्यांच्या खास शैलीत प्रसारमाध्यमांना दरडावत म्हटले होते की अरे मूर्खा, का तुम्ही शरद पवारच ना? मात्र असे असतानाही विधानसभा अध्यक्ष हे धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहेत. त्यांच्या या भूमिकेमुळेच महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे, असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे.
कायद्याची पायमल्ली कशी करावी आणि आपल्या सोयीचा निकाल कसा द्यावा हे जर शिकायचं कोणाला असेल या देशात तर ते विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर साहेब एक ट्युशन घेऊ शकतात. एकीकडे इलेक्शन कमिशन म्हणतं की डिस्प्यूट दोन हजार एकोणीस पासून सुरू झाला, तर आमचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात की डिस्प्यूट हा तीस जून एकोणतीस जून पर्यंत नव्हताच, शरद पवार हे अनडिस्प्युटेड लीडर होते, डिस्प्यूट तीस जूनला सुरू झाला. आणि दुसरीकडे निवडणूक आयोग म्हणतं दोन हजार एकोणीस पासून झाला. बरोबर आहे. दोघांचेही अध्यक्षपदाला आव्हान देणाऱ्या याचिका आलेल्या आहेत, त्यामुळे ऑर्गनायझेशनल टेस्ट मी अप्लायच करत नाही. आता दोघांच्याही निवडणुका वेगवेगळ्या तारखांना झालेल्या आहेत. शरद पवारांची माझ्या अंदाजाने निवडणुकीची चा तारीख होती एक सप्टेंबर दोन हजार बावीस. एक सप्टेंबर दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार तेवीस जेव्हा त्यांना चॅलेंजच झालेला नाही तेव्हा मग डिस्प्यूट उरतो कुठे? डिस्प्यूट येतच कुठनं? दुसरी गोष्ट, लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी टेस्ट सोयीस्कररित्या त्यांनी सुभाष देसाईंच्या जजमेंटचं वाचन केलं, पण सुभाष देसाईंच्या जजमेंटमधला paragraph number one forty seven आणि वन फॉर्टी एटमध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की जर डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स चालू असतील तर तुम्हाला जे लेजिस्लेटिव्ह टेस्ट घेता येणार नाही. That will be unconstitutional. आता एवढं सगळं बोलून सुद्धा तुम्हाला जर काहीच दिसत नसेल तर तुम्ही धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहात की काय? असे धृतराष्ट्र हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करतील. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे, पक्ष मोडायचे, कायदे तोडायचे, कायदे मोडायचे आणि मी त्या मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं हे हास्यास्पद आहे. तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होतात, तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केलेला आहे. माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही त्या स्वतःचा पदाचा स्वतःच अपमान करून घेता. आणि त्यामुळे आजचा निकाल जरी आम्ही डिस्क्वालिफाय झालेलो नसलो, अगदी मला काय डिस्क्वालिफिकेशन हा काय माझ्या दृष्टीने फार मोठा आयुष्यातला पॉलिटिकल प्रसंग नव्हता, पण एकंदरीतच जो निकालाचं वाचन झालंय त्याच्यामुळे कायद्याची पायमल्ली झाली आहे, काय कायदा थिल्लर म्हणून गणला गेला आहे. आणि ते स्वतः म्हणतात मी कॅलिडोस्कोपमधनं टेन शेड्यूल बघतोय आणि टेन शेड्यूलमध्ये पार्टी डिसिप्लिन आणि इंट्रा पार्टी ॲक्टिव्हिटीज ह्याचं काही हे नाही आहे. मग डिफेक्शन म्हणजे काय आहे? डिफेक्शन कसं होतं? आता डिफेक्शन कसं होतं ते परत एक अभ्यास वर्ग आम्ही घेणार आहोत त्यांच्याकडे जाऊन की डिफेक्शन म्हणजे कसं होतं. व्हॉलेंटरीली गिव्हिंग अप मेंबरशिप म्हणजे काय? काहीच एक्सप्लेनेशन नाही. म्हणजे स्वतःला सत्तेत जाण्यासाठी अजित पवारांनी जे कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमाला धृतराष्ट्रांनी उघड पाठिंबा दिला आणि त्यांना सगळ्यातनं बाहेर काढलं, आम्हालाही काढलं. पण आम्हाला काढला याचा आम्हाला बिलकुल आनंद नाही, पण जे गैर होत आहे महाराष्ट्रात त्याच्याबद्दल आम्हाला नक्की दुःख आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.